स्वागत. आज आपण बालविकासाच्या काही महत्त्वाच्या सिद्धांतांवर बोलणार आहोत, आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे.
नमस्कार.
मुलांची वाढ कशी होते, ते शिकतात कसं, याबद्दलचे मुख्य विचार समजून घेणं हा आपला आजचा उद्देश आहे.
हो.
चला सुरुवात करूया.
नक्कीच. आणि हे सिद्धांत समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण यातून आपल्याला कळतं की मुलांना अधिक प्रभावीपणे कसं सपोर्ट करायचं त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या शिकण्यासाठी.
बरोबर. एक प्रकारे त्यांच्या जगात डोकावून बघण्यासारखं आहे.
अगदी.
आपण सुरुवात करूया जीन Piaget पासून, स्विस मानसशास्त्रज्ञ.
हो, Piaget.
त्यांनी मांडलं की मुलं ज्ञान मिळवताना नुसती ऐकत किंवा बघत नाहीत, ती स्वतः सक्रिय असतात, अनुभवातून जगाबद्दलची समज तयार करतात.
बरोबर. त्यांची विचार करण्याची पद्धत ती पण वयानुसार बदलते, टप्प्याटप्प्याने विकसित होते.
हो. आणि त्यांनी स्कीमा ही संकल्पना वापरली. काय आहे हे नक्की?
स्कीमा म्हणजे कसं की अनुभवांना अर्थ देण्यासाठी आपल्या मनात तयार होणारे आराखडे, जणू काही आपल्या मेंदूतली फायलिंग सिस्टमच.
अच्छा.
नवीन माहिती आली की ती जुन्या फाईलमध्ये बसवायची की नवीन फाईल तयार करायची, असं आपलं मन ठरवतं. Piagetनी विकासाचे चार मुख्य टप्पे सांगितले आहेत.
हो, ते चार टप्पे. आपण ते जरा सविस्तर बघूया. पहिला टप्पा कोणता?
पहिला म्हणजे जन्मापासून सुमारे 2 वर्षांपर्यंत संवेदीकारक अवस्था.
संवेदीकारक म्हणजे इंद्रिया आणि हालचाली.
अगदी. बाळं त्यांच्या सेन्सेसमधून आणि ॲक्शन्समधून जग शिकतात, म्हणजे वस्तू तोंडात घालणं, पकडणं, आवाज ऐकणं.
हम्म हम्म.
याच टप्प्यात एक मोठा बदल घडतो, वस्तुस्थायित्व.
म्हणजे?
म्हणजे डोळ्यासमोर नसलेली वस्तूसुद्धा अस्तित्वात आहे हे बाळाला कळायला लागतं. हा त्यांच्या विचारातला मोठा टप्पा आहे.
अच्छा, म्हणजे असं नाही की वस्तू दिसली नाही तर ती नाहीच जगात.
बरोबर. आणि याच काळात ते त्यांच्या कृतींचे परिणाम काय होतात हेही शिकायला लागतात.
मग दुसरा टप्पा, तो कधी सुरू होतो?
साधारण 2 ते 6 वर्षांपर्यंत. याला म्हणतात पूर्वक्रियात्मक अवस्था.
पूर्वक्रियात्मक, यात काय होतं?
इथे भाषा खूप वेगाने डेव्हलप होते. मुलं सिम्बॉलिक विचार करायला लागतात. म्हणजे कसं, काठीला घोडा समजून खेळणं.
हो हो, असं करतात मुलं. पण त्यांचा विचार अजून तार्किक नसतो, बरोबर?
अगदी. आणि इथे अहंकेंद्रितता म्हणजे इगोसेंट्रिझम दिसतं. त्यांना वाटतं जग जसं मला दिसतंय तसंच सगळ्यांना दिसत असणार.
दुसऱ्याचा व्ह्यू पॉइंट घेता येत नाही अजून.
नाही. आणि गोष्टी उलट्या क्रमाने विचार करणं, किंवा समजा एखाद्या वस्तूचा आकार बदलला तरी तिचे मूळ गुणधर्म तसेच राहतात, ज्याला कन्झर्वेशन म्हणतात, हे समजायला त्यांना अजून वेळ लागतो.
हे इंटरेस्टिंग आहे. मग तिसरा टप्पा?
तिसरा टप्पा येतो साधारण 7 ते 11 वर्षांच्या दरम्यान.
मूर्त क्रियात्मक अवस्था.
मूर्त म्हणजे आता प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टींबद्दल विचार करू शकतात.
पण कशाबद्दल? तर ज्या गोष्टी त्यांच्या समोर आहेत, ज्यांना ते बघू शकतात, हात लावू शकतात, अशा मूर्त गोष्टींबद्दल.
उदाहरणार्थ?
ते वस्तूंचं वर्गीकरण करू शकतात, त्यांना क्रमाने लावू शकतात, गणितातली बेरीज वजाबाकीसारख्या गोष्टी समजू लागतात.
पण अमूर्त कल्पनांबद्दल काय? जसं स्वातंत्र्य, न्याय?
त्या अजून थोड्या अवघड असतात या वयात. त्यासाठी त्यांना अजून पुढच्या टप्प्यात जावं लागतं.
ओके. आणि तो चौथा टप्पा कोणता?
चौथा टप्पा म्हणजे साधारण 12 वर्षांपासून पुढे, औपचारिक क्रियात्मक अवस्था.
इथे मग अमूर्त विचार करता येतो.
बरोबर. किशोरवयीन मुलं आता ॲबस्ट्रॅक्ट संकल्पना समजू शकतात, वेगवेगळ्या शक्यतांचा विचार करू शकतात, म्हणजे हायपोथेटिकल थिंकिंग, आणि वैज्ञानिक पद्धतीने तर्क करू शकतात.
म्हणजे आता ते जर तरच्या भाषेत विचार करू शकतात.
अगदी. पियाजेंच्या या सगळ्या मांडणीचा शिक्षणात खूप उपयोग आहे.
कसा?
आपल्याला कळतं की प्रत्येक वयोगटाच्या मुलांची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे शिकवताना त्यांच्या त्या टप्प्याला साजेल असं शिकवलं पाहिजे, नुसत्या व्याख्या पाठ करण्याऐवजी.
कृतीतून शिकायला हवं.
हो, खेळातून, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंगमधून शिकायला प्रोत्साहन द्यायला हवा. ते जास्त नैसर्गिक आहे त्यांच्यासाठी.
हे झालं पियाजेंबद्दल. आता आपण एरिक एरिक्सनकडे वळूया. त्यांचा सिद्धांत आहे मनोसामाजिक विकासाचा.
हो, Erickson. त्यांनी व्यक्तिमत्व विकासाकडे बघितलं, पण सामाजिक आणि भावनिक अंगाने.
त्यांनी म्हटलं की आपल्या आयुष्य 8 टप्प्यांमधून जातं आणि प्रत्येक टप्प्यात एक आव्हान असतं, एक मनोसामाजिक पेच.
बरोबर. आणि तो पेच आपण कसा सोडवतो यावर आपलं पुढचं व्यक्तिमत्व अवलंबून असतं. यात सामाजिक अनुभव महत्वाचे ठरतात.
हो, एका टप्प्यातलं यश किंवा अयश पुढच्या टप्प्यावर परिणाम करतं.
अगदी. आणि बालपणातले पहिले 5 टप्पे तर खूपच महत्वाचे आहेत.
पहिला टप्पा कोणता आहे?
पहिला टप्पा जन्मापासून 1.5 वर्षांपर्यंत, विश्वास विरुद्ध अविश्वास.
विश्वास विरुद्ध अविश्वास.
जर बाळाच्या गरजा म्हणजे भूक, आराम, प्रेम या वेळेवर आणि सातत्याने पूर्ण झाल्या तर त्याच्या मनात जगाबद्दल एक विश्वास तयार होतो.
हा विश्वास महत्वाचा आहे नाही का?
खूप महत्वाचा. हा भावनिक सुरक्षितेचा पाया आहे. जर हा मिळाला नाही तर पुढे जाऊन जगात वावरताना असुरक्षित वाटू शकतं.
आणि दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा 1.5 ते 3 वर्ष, स्वायत्तता विरुद्ध लाज संशय.
स्वायत्तता म्हणजे ऑटोनॉमी.
हो, या वयात मुलं स्वतःहून गोष्टी करायचा प्रयत्न करतात. स्वतः खाणं, कपडे घालणं.
त्यांना ते करू दिलं पाहिजे मग?
हो, त्यांना सुरक्षित संधी आणि प्रोत्साहन मिळालं तर त्यांच्यात मी हे करू शकतो अशी भावना वाढते.
पण जर सतत अडवलं, टीका केली?
तर मग लाज वाटते, स्वतःबद्दल शंका येते.
बरोबर.
इथेच सेल्फ कंट्रोल आणि इच्छाशक्ती विकसित होते. मी स्वतः करू शकतो, शकते ही भावना रुजते.
तिसरा टप्पा कोणता?
3 ते 5 वर्ष, पुढाकार विरुद्ध अपराधीपणा, इनिशिएटिव्ह वर्सेस गिल्ट.
म्हणजे मुलं आता स्वतःहून काहीतरी करायला बघतात.
हो, जास्त जिज्ञासू बनतात, नवीन गोष्टी ट्राय करतात, खेळ प्लॅन करतात, खूप प्रश्न विचारतात.
त्यांच्या या पुढाकाराला वाव मिळायला पाहिजे.
नाहीतर?
नाहीतर जर त्यांना सतत दोष दिला, त्यांच्या कल्पना हसण्यावारी नेल्या, तर अपराधीपणाची भावना येऊ शकते. इथे उद्देशाची भावना, सेन्स ऑफ पर्पज डेव्हलप होते.
मग येतो चौथा टप्पा, 5 ते 12 वर्ष. हा शाळेचा काळ आहे.
हो, उद्योगशीलता विरुद्ध न्यूनगंड, इंडस्ट्री व्हर्सेस इन्फिरियॉरिटी. मुलं नवीन कौशल्य शिकतात शाळेत, खेळात, मित्र बनवण्यात.
इथे यश मिळालं तर उद्योगी वृत्ती वाढते.
अगदी. मी हे करू शकतो असं वाटतं. पण, आणि इथे खरी गंमत आहे, जर शाळेतल्या सुरुवातीच्या काळात मुलांना अपयश आलं, इतरांशी तुलना झाली तर?
तर न्यूनगंड येऊ शकतो.
हो, आणि हा फक्त त्या एका विषयात नाही, तर एकंदरीत मी काहीच करू शकत नाही असा न्यूनगंड तयार होऊ शकतो, जो पुढे अनेक वर्ष टिकतो.
हे खूप महत्वाचं आहे शिक्षकांसाठी.
नक्कीच. प्रत्येक मुलाच्या प्रयत्नांना ओळख देणं, प्रोत्साहन देणं गरजेचं आहे.
आणि पाचवा टप्पा, 12 ते 18, किशोरावस्था.
ओळख विरुद्ध भूमिका गोंधळ, आयडेंटिटी व्हर्सेस रोल कन्फ्युजन. मी कोण आहे, मला काय करायचंय, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा काळ.
स्वतःची ओळख शोधणं.
हो, जर त्यांना स्वतःबद्दल, मूल्यांबद्दल, ध्येयांबद्दल स्पष्टता मिळाली तर ते आत्मविश्वासाने पुढे जातात, नाहीतर गोंधळ निर्माण होतो.
एरिक्सनच्या सिद्धांतामधून भावनिक आधाराचं महत्त्व खूप स्पष्ट होतं.
अगदी. प्रत्येक टप्प्यावर घरातून, शाळेतून आश्वासक, स्वीकारणारं वातावरण मिळणं मुलांच्या निरोगी विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे.
आता आपण ले Vygotsky यांच्याकडे येऊया, रशियन मानसशास्त्रज्ञ. त्यांनी सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोन मांडला.
हो, Vygotsky. त्यांचा विचार पियाजेपेक्षा थोडा वेगळा आहे. ते म्हणतात की मुलांचा विकास, विशेषतः बौद्धिक विकास, हा त्यांच्या समाजापासून आणि संस्कृतीपासून वेगळा करता येत नाही.
म्हणजे शिकणं ही एक सामाजिक प्रक्रिया आहे.
अगदी. आपण एकट्याने नाही शिकत, इतरांशी बोलून, चर्चा करून, त्यांच्या मदतीने शिकतो. संस्कृती आपल्याला विचार करायला शिकवते.
त्यांच्या काही मुख्य संकल्पना आहेत ना?
जसे की सामाजिक संवाद.
हो, सोशल इंटरॅक्शन. Vygotsky मानतात की ज्या उच्च मानसिक क्षमता आहेत, जसं की विचार करणं, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, त्या आधी सामाजिक पातळीवर घडतात, म्हणजे इतरांशी बोलताना, चर्चा करताना.
आणि मग त्या वैयक्तिक पातळीवर येतात.
बरोबर. आणि यात भाषा हे खूप महत्वाचं साधन आहे.
त्यांची अजून एक संकल्पना खूप महत्वाची आहे, ZPD.
हो, झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट, समीपस्थ विकासाचा क्षेत्र.
हे काय आहे नक्की?
म्हणजे बघा, मूल स्वतःहून काय करू शकतं आणि कोणीतरी जास्त जाणकार व्यक्ती म्हणजे शिक्षक, पालक, मित्र यांच्या मदतीने काय करू शकतं, या दोन्हींमधला जो फरक आहे ते क्षेत्र.
अच्छा. उदाहरणार्थ, मूल स्वतः 5पर्यंत मोजू शकतं, पण मोठ्यांच्या मदतीने 10पर्यंत मोजू शकतं.
तर 5 ते 10 हा त्याचा ZPD झाला. शिकवताना ह्याच एरियामध्ये फोकस करायला हवा.
म्हणजे जे थोडं आव्हानात्मक आहे पण मदतीने शक्य आहे.
अगदी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सहयोगी शिक्षण, कोऑपरेटिव्ह लर्निंग.
गट करून शिकणं.
हो, मुलं जेव्हा गटात एकत्र काम करतात, एकमेकांना मदत करतात, तेव्हा ते जास्त चांगलं शिकतात.
म्हणजे Vygotskyनुसार शिक्षण हे फक्त डोक्यात घडत नाही, तर समाजात घडतं.
बरोबर. म्हणून वर्गात गटचर्चा, ग्रुप प्रोजेक्ट्स यांना महत्त्व आहे. यातून विषय ज्ञानासोबतच सामाजिक कौशल्य पण डेव्हलप होतात. संवाद, सहकार्य.
हे खरंय. आता पुढचा सिद्धांत बघूया, जॉन बॉल्बी यांचा संलग्नता सिद्धांत, अटॅचमेंट थ्योरी.
हो, बॉल्बी. त्यांनी मुलांच्या भावनिक आणि सामाजिक विकासावर खूप महत्त्वाचं काम केलंय.
त्यांनी सांगितलं की लहान मुलांमध्ये त्यांच्या काळजी घेणाऱ्या व्यक्तीशी, म्हणजे आई वडिलांशी एक भावनिक नातं जोडण्याची उपजत गरज असते.
अगदी. अटॅचमेंट ही त्यांच्या जगण्यासाठी आणि सुरक्षित वाटण्यासाठी खूप मूलभूत गरज आहे.
यावर मेरी एन्सवर्थ यांनी पण काम केले ना?
हो, त्यांनी दाखवून दिलं की काळजी घेणारी व्यक्ती जर मुलांच्या गरजांना संवेदनशीलपणे वेळेवर प्रतिसाद देत असेल, तर सुरक्षित संलग्नता, सिक्युअर अटॅचमेंट निर्माण होते.
अशी मुलं मग आत्मविश्वासाने जग एक्सप्लोर करतात.
हो, कारण त्यांना माहिती असतं की काही झालं तरी आधारासाठी परत यायला जागा आहे. पण जर काळजी घेणारी व्यक्ती प्रतिसाद देत नसेल किंवा धरसोड करत असेल,
तर असुरक्षित संलग्नता निर्माण होते.
इन्सिक्युअर अटॅचमेंट निर्माण होते.
बरोबर.
आणि याचे परिणाम मुलांच्या पुढच्या आयुष्यावर, त्यांच्या नातेसंबंधांवर होऊ शकतात.
शिकण्यावर पण याचा परिणाम होतो का?
नक्कीच. ज्या मुलांमध्ये सिक्युअर अटॅचमेंट असतं त्यांना शाळेत भावनिकदृष्ट्या सुरक्षित वाटतं. त्यामुळे ते नवीन गोष्टी शिकायला जास्त तयार असतात, प्रश्न विचारायला घाबरत नाहीत. शिक्षकांशी, मित्रांशी त्यांचे संबंध पण चांगले राहतात. म्हणजे बघा, घरात आणि शाळेत मिळणारं स्थिर आणि सुरक्षित नातेसंबंध किती महत्वाचे आहेत मुलांसाठी.
हे खरंय. आता अल्बर्ट बंडुरा आणि त्यांचा सामाजिक शिक्षण सिद्धांत, सोशल LearningTheory.
Bandura.
हां.
ते म्हणतात की मुलं फक्त शिक्षा आणि बक्षीस यातूनच नाही शिकत.
मग कशातून शिकतात?
ते इतरांना बघून शिकतात, त्यांचं निरीक्षण करून, त्यांचं अनुकरण करून. ऑब्झर्वेशन आणि इमिटेशन.
म्हणजे निरीक्षणातून शिकणं, ऑब्झर्वेशनल लर्निंग.
हो, मुलं त्यांच्या आजूबाजूच्या महत्वाच्या लोकांना, पालक, शिक्षक, मित्र, मोठे भाऊ-बहीण, टीव्हीवरचे हिरो यांना सतत बघत असतात.
आणि नकळतपणे त्यांच्यासारखं वागायला लागतात.
अगदी, त्यांच्या वागण्याचं, बोलण्याचं अनुकरण करतात.
मग याचा अर्थ काय होतो पालक आणि शिक्षकांसाठी?
याचा अर्थ स्पष्ट आहे. पालक आणि शिक्षकांनी स्वतःच्या वागण्याबद्दल खूप जागरूक असायला हवं, कारण मुलं आपण काय सांगतो यापेक्षा आपण काय करतो यातून जास्त शिकतात.
आपण नकळत त्यांचे रोल मॉडेल बनतो.
बरोबर.
जर आपण सहानुभूती, प्रामाणिकपणा, संयम दाखवला तर मुलं ते गुण शिकण्याची शक्यता जास्त.
आपण राग, आक्रमकता दाखवली तर तेही मुलं उचलू शकतात.
म्हणजे शिक्षक फक्त ज्ञान नाही देत, तर वर्तन आणि मूल्यांचा आदर्श पण ठेवतात.
हो.
आपण आतापर्यंत बरेच सिद्धांत पाहिले जे मुलांच्या आतल्या गोष्टींवर किंवा सामाजिक संबंधांवर फोकस करतात. पण त्यांच्या आजूबाजूचं पर्यावरण आणि संस्कृती यांचाही प्रभाव असतोच ना विकासावर?
निश्चितच. विकास हा फक्त अनुवंशिकतेचा भाग नाहीये. नेचर आणि नर्चर दोन्ही महत्वाचे आहेत. म्हणजे मूल ज्या वातावरणात वाढतं, ज्या संस्कृतीत वाढतं, त्याचा खूप मोठा वाटा असतो.
ह्या वातावरणात काय काय येतं?
कुटुंबातलं वातावरण कसं आहे, आईवडील कसे वाढवतात, घराची आर्थिक परिस्थिती, शिक्षणाच्या संधी, मित्र कसे आहेत, शाळेतला अनुभव, परिसर सुरक्षित आहे का, हे सगळं.
या सगळ्याचा परिणाम होतो.
हो, शारीरिक, बौद्धिक, भावनिक, सामाजिक सगळ्या प्रकारच्या विकासावर.
आणि संस्कृतीचा प्रभाव. संस्कृती म्हणजे आपल्या समाजाच्या रूढी, परंपरा, मूल्य, काय चांगलं काय वाईट याच्या कल्पना, स्त्री पुरुषांच्या भूमिका, सणवार, भाषा, हे सगळं आपल्या विचारांना आणि वागण्याला आकार देतं.
उदाहरणार्थ?
काही संस्कृतीत गटाला जास्त महत्त्व असतं, तर काही संस्कृतीत व्यक्तीला. याचा परिणाम मुलं स्वतःकडे कसं बघतात, त्यांची ध्येय काय असतात यावर होतो.
म्हणजे थोडक्यात विकास हा निसर्ग आणि संगोपन यांच्यातला एक सततचा संवाद आहे.
बरोबर. कोणतीही एक गोष्ट एकटी कारणीभूत नसते. हे सगळे घटक, जैविक, मानसिक, सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणीय, एकमेकांवर परिणाम करत प्रत्येक मुलाचा वेगळा युनिक विकास घडवतात.
तर या सगळ्या सिद्धांतांमधनं प्रभावी शिक्षणासाठी काही कॉमन सूत्र दिसतात का?
नक्कीच, आपण ते एकत्र आणू शकतो. जसं Piagetनुसार मुलांना कृतीतून शिकायला संधी देणं.
त्यांच्या वयाच्या टप्प्याप्रमाणे.
हो, Vygotskyनुसार मुलांना एकत्र काम करायला लावणं, गटचर्चा करणं, सहभागी शिक्षण.
Erickson आणि बॉल्बी यांच्या विचारांमधून मुलांच्या भावनिक गरजा महत्वाच्या आहेत. त्यांना सहानुभूती आणि सुरक्षित वाटेल असं वातावरण निर्माण करणं.
अगदी. आणि बंडुरा सांगतात त्याप्रमाणे शिक्षकांनी स्वतः एक सकारात्मक आदर्श ठेवणं.
म्हणजे कोणती एकच पद्धत नाहीये, अनेक गोष्टी एकत्र वापराव्या लागतात.
बरोबर. प्रभावी शिक्षण हे या सगळ्या सिद्धांतांचं एकत्रीकरण आहे. वर्गातली परिस्थिती, मुलांच्या गरजा बघून योग्य तो बॅलन्स साधावा लागतो. हेच खरं कौशल्य आहे.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की Balvikas ही किती गुंतागुंतीची प्रक्रिया आहे, त्यावर कितीतरी गोष्टींचा प्रभाव असतो.
हो, मुलांचे स्वतःचे बौद्धिक टप्पे, त्यांच्या भावनिक गरजा, सामाजिक संदर्भ, संस्कृती, त्यांचे अनुभव, नातेसंबंध, सगळं काही महत्त्वाचं आहे.
हे सिद्धांत आपल्याला हा प्रवास समजून घ्यायला मदत करतात, एक प्रकारे दिशा देतात.
अगदी. हे सिद्धांत म्हणजे विकासाच्या नकाशावरचे महत्त्वाचे बिंदू आहेत. आपल्याला मुलांकडे अधिक सजगपणे बघायला शिकवतात.
नक्कीच. मुलांच्या आत डोकावण्याची एक खिडकीच जणू.
आणि जाता जाता एक विचार येतोय, हे जे वेगवेगळे पैलू आहेत विकासाचे, Piagetचे टप्पे, Ericksonच्या गरजा, Vygotskyचा सामाजिक दृष्टिकोन, बॉल्बीची संलग्नता, बंडुराचं निरीक्षण, हे सगळे एकमेकांत कसे गुंतलेले आहेत आणि एकत्र कसे काम करतात, हे जर आपण अजून खोलवर समजून घेतलं तर मुलांशी बोलण्याच्या, त्यांना शिकवण्याच्या आपल्या रोजच्या पद्धतींमध्ये काही सहज बदल आपण आणू शकतो का नकळतपणे, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
तर